नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला थंडी स्पेशल पौष्टिक तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले, एक वाटी सफेद तीळ, गावठी तीळ आहे. त्याच्यानंतर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे किसून आणि अर्धी वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. इकडे कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घेऊया आपण. चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे बघा कसे खरपूस भाजून झालेले आहे. आता मी ताटामध्ये काढून घेत आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ पण चांगले भाजून घ्यायचे आहे. हे बघा, तीळ पण मी चांगले खरपूस भाजलेले आहे. हे बघा, आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, आता शेंगदाणे आणि तीळ मी एकत्र करत आहे. आपण 3 ते 4 मिनिट थंड होऊन देऊया. हे बघा, चांगलं थंड झालेलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला गूळ टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपण 1 चमचा तूप टाकूया आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण ताटामध्ये टाकूया.
हे बघा, मी ना 1 चमचा तूप टाकत आहे. तुपामुळे अजून छान लागणार लाडू. आता आपण मिक्स करून घेऊया. लाडू बनवायला आपण आता सुरुवात करूया. ह्या पद्धतीचे असेच आपण सर्व लाडू बनवून घेऊया. हे बघा, आपले लाडू बनवून झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा. थंडी चालू आहे, थंडीमध्ये हे लाडू खाल्लेले खूप शरीराला उपयोगी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.